नोटीस दिली कसं म्हणजे नेमकी ह्या काय नाही हे काय एकीकडून धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहेत आणि एकीकडून तुम्ही नोटीस द्यायचे आंदोलकात तुमचा दुसरा काही विषय असेल ना आम्हाला काही घेऊन देणार आपण सरळ स्टेट काम आहे आपलं पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही कारण तुम्ही आंतरवाडीतल्या आंदोलकांना जर नोटीसा देणार असली आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले मी सोडणार नाही फडोणीस मी सोडणार नाही कारण तुम्ही एकीकडून मनाचे गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एक गुन्हा वाढवायचा म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विशेष विटीच धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार हे बघा इथं एक प्रामाणिक काम करणारा आंदोलक आला तुम्ही एकत घेऊ शकत नाही त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाहीत आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाहीत फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही फडोणीस हे ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं नाही जर गणिमा काव करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल तुझ्या पोटात एक होटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असेल ज्यावेळेस तुझ्यावरती वेळ आली तू रडून म्हणजे एक देवेंद्र होता पाहिला तरी ते त्याच्यावर संकट आलं की ते रडत ब्रम्ह महादेवाकडं पळायचा तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माझ आल्यासारखं जे वागणूक आहे ना ती मला पसंत नाही आम्ही पाठीमागचे तीन महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आत्ताचे तीन महिने एक बरे शब्द त्या माणसाला बोलला ना आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं हो, आणि फडणवीसनी करावं अशीच हो, प्रक्रिया होईल ही आमची भूढी भावना आहे गरीबांची पण गरीबांच्या लेकराश भवितव्यशी खेळायला लागला आरक्षणामुळं पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून तो वाढवायला ला लागला म्हणजे तू एवढं दूध आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच पण तुला पुन्हा एकदा सांगतो तू नादाला लागू नको शाणा असेल तर कारण मला काय समाजापेक्षा पुढे कळत नाही आणि या एकदा जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाका लागला मराठ्यांची पोरं संपायची तर हेच मराठ्यांची पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायची म्हणजे ही धमकी नाही मी तुला तळतळ सांगतो गरीबाची काय असति गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करते गरीब केशीमुळं नसून केशी व्हायला लागल्या आंतरवालीच्या आंदोलकांवर नोटीस द्यायच्या ही जी मूर्खपानाची चाल आहे ना ही चालणार नाही मग या तरी चालणार नाही म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी हे शब्द आहे ना तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको पडू देऊ नको कारण ह्या भोळ्या भाबड्या जनतेनं आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सरळ हाताने या समाजानं मदत केली म्हणूनच तू रडकुंडीला आला होता तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती या राज्यात मराठ्यांशिवाय पान आलू शकत नाही आता तुझं बागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर हे तुझ्यासाठी घातक असणार आहे लक्षात ठेव मी सहन करणार नाही आणि मराठी सुद्धा इथून पुढे सहन नाही करणार सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली दाबीन असला तर हे मराठे तुझ्या पक्षाला सुद्धा नाही आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातल्या मान्य हे मला सांगा की केस मागे घेईन म्हणायचं म्हणला आणि आता म्हणतोय एक एक वाढवायला लागलाय नोटिसा द्यायला लागलाय त्या आंदोलकाला आता राज्यातल्या सुद्धा दी कोणत्या त्याच्या पक्षातल्याही मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांचेच मुद्दे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यांना बघताय आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही हक्काचं असूनही ओबीसी मधलं आरक्षण देत नाही आणि सुद्धा वाढवा लागला कोणत्या मराठ्याला मान्य हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का मग मीही करणार नाही त्यांनी चूक सुधराव त्यांनी दिलेल्या नोटीसशी त्या मागं घ्यावात आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा कारण या लोकांनी तुला तिथं बसवलंय म्हणून तू ही शान वाढली जर मान सन्मान घ्यायचा असला तर मान सन्मान जनतेला द्यावा लागतो ज्या जनतेने तुला सन्मान दिला ना त्या जनतेला उद्धव द्यावा लागतो तू जर जनतेला देणार असला तुला मिळणार नाही हे लिहून ठेव वाळू चोरीचे आहे आपण सांगितलंय तुमचं बाकीच काय मला माहिती आपण त्यात पडत बी नाही सांगितलं मी तिथं सुद्धा सांगितलं डबल बाईट बघा तुम्ही तुमचं दुसरं काय ना मला देणं घेणं नाही पण मराठा आंदोलक म्हणून तुम्ही त्यांना जर नोटीस देणार असल्या तर हे तुमच्यासाठी गात बाकीचं तुमचं काही मला देणं घेणंच नाही म्हणतो पण तुम्ही आंदोलक म्हणून त्यांना नोटीस मला देणं नाही मराठा म्हणून बाकीच्या नोटीस आहे हे मला माहिती बाकीच मला देणं घेणं नाही विषय संपला एक महत्वाचा मुद्दा आहे की तुमच्या मेहुण्याला सुद्धा तडीपार केले त्यांनी असलं काही काढू नका उगा म्हणजे अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते पाहून कुठे गेले मी सांगून मला काही गरज नाही तुमची सांगायची मला मला गोष्ट माहिती आहे माझं कुटुंब मला जवळच नाही कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं नाही मी कुटुंब खाली उतरले अंतर्वेळी व्यासपीठावून कुटुंब आईला आणि बापाला कुणीच उतरू शकत नाही या जगात असा माणूस शकत नाही की आई बापाला सरळ सांगितलंय पोरग घरी आल्यावर खाली उतरायची तू मी फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय मग काय ते काय माहिती पाहुणे का याचे वाघुलीचे अमरावतीच्या महिला तडी पार केलेल्या इथं मी जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मराठा म्हणून नचे हा मग ते माझ्या बापर जरी केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर मग पाहुण्याचा तो विषय संपला मी तुम्हाला पुन्हा पुन्हा तिथंच येतोय मा बाप जरी याच्यात असला तरी पाहुणा फेवणं विषयी दबन मा बापासून सुट्टी देणार नाही पण आंदोलक मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असल्या तर मी अंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणती सहन करू शकत नाही नोटीस नाही डायरेक्ट तडीपारी तेच काय जे असेल ते मी तर बघितलंच नाही आणखी मला ती आए। काल ऐकू माहिती मिळाली म्हणून मी आज सांगितलं की चुकीचं सा पाऊल उचलू नको आणि काही लोकांना सहा महिने काही लोकांना नऊ महिने काही लोकांना लो वर्ष जिल्ह्यातून तुमचं दुसरं काय असू द्या म्हणतो तर आम्हाला आनंद आहे तर तुमचं दुसरं काय असू द्या मराठा आंदोलक म्हणून तुम्ही करणं चुकीचं आहे मला एवढंच नाही दुसरं काय असेल ना तुमचा बिनधास्त बघा एक ब्रह शब्द काढल्यावर बोला आयुष्यात काढणार नाही तुम्ही पुढे काढणार नाही दोन्ही कंबाईन केले ते गुन्हे असं तुम्हाला सांगतो नाही ते जाणून बुजून जाणून बुजून आंदोलक गुतवायचे त्या नावाखाली मराठ्यांचे आंदोलक गुतवायचे वाघुलेच्या महिला सुद्धा आंदोलन केलं म्हणून तडी पार केल्या यवतमाळच्या महिला सुद्धा आंदोलन केल्या म्हणून तडी पार केल्या बीड जिल्ह्यातले सगळे गुन्हे तिथं नसून सुद्धा लोकांवरती घेतलेत आता हळूहळू ते प्रक्रिया सुरू करणार आहे हे पाहुण्या रावळे मला मला होण्या कारण डागाला गुतवायचंय आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून गुतवायचे मग तुम्ही तिथं नसलात तरी गुतवायचेत बीड मध्ये कित्येक जण तरी नसतून गुतिलेत कुठं बी फक्त मी पुन्हा पुन्हा सांगतो हे पाहुण्या रावळेम फावळे आपल्याला कळत आपला पाहुणा मराठा समाज सोय रे मराठा समाज आणि बाप माय बाप सुद्धा मराठा समाज आपल्याला त्याच्या पुढं कळलं नाही हे मी मराठा समाज समोर सिद्ध करून दिलेलं स्वतः एक महत्त्वाचा पॉईंट होता की गुन्हे मागे घेणार म्हणून जसं त्यांनी आश्वासन पण दिलं आपल्याला म्हणजे त्या अटीवर आपण कुठेतरी तडजोडीला चांगले ह्याला म्हणून आपण सहमत झालो पण आता हे सगळं उलट होत तर याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे नेमकं सरकारना काय नाही त्याला काय म्हणणं आहे त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही तो मुद्दाम करायला आहे मुद्दाम करायला आम्हाला उडाल वाटलं की जाऊ द्या संबंध वेगळे झालेले असतात जवळ आले पाहिजेत संबंध असे झालेत तसे झालेत तर नको आ, हे करायला म्हणतात ना, करा से। से से ना। से, ते गुन्हे मागं घेतो ते म्हणतात ना ते आम्ही गॅजेट लावतो ते म्हणतायत ना ते आम्ही नोंदी शोधतो समिती चला ना आपल्याला समाजाला द्यायचं साठवून धरून उपयोग नाही आपण समाजाला दिलं पाहिजे दिलं पाहिजे मला बदनाम करायसाठी एखाद्याच रावळे घेतले असतील त्यांनी मुद्दा असंही केला असेल मी कुठं गठत नाही म्हणून म्हणजे मी एखादा मुद्दा उठू नये म्हणून म्हणायचं मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय आणि पाहुणे दोन वर्ष काय पाहुणेच होते काय म्हले ए, हे हे एखाद्या वेळेस षड्यंत्रासू शकता मग बोलती बंद करायसाठी कि मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा म्हणून बोलू का काय इथून माग सुद्धा आंदोलन मी गुन्हे माग घ्यावात म्हणूनच केलेले आणि गॅजेट लागू हवं म्हणूनच एखाद्या तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणून पाहुणा मग ते कोण त्याची टीम उठणार धनंजय मुंड्यासारखी टोळी त्याजव पडून जो धनंजय मुंड्यासारखी टोळी पैसे कमीणारी काढणारी ती म्हणन दिवस कि मग पाहुण्यामुळे उठला काय येऊ म्हणून बंद करायसाठी केला असत मला पाहणार आवळा काही नाही बाप मी आई बापाला किंमत देत नाही समाजापुढे स्वतः तिथेच असणार आहे कंटिन्यू आणि बाकीचे गाव गावं लोक गाव देणार असंच आहे ना हो पंधरा तारखेपासून पंधरा तारखेपासून साखळी उपोषण सुरू होणार आणि मुंबईला सुद्धा ग्राउंड बघायला जाणार आहेत कारण आम्हाला तारीख आम्ही उद्या पनवाचला दोन चार दिवसात ती तारीख करतो आम्ही कारण माझ्यासाठी गॅजेट लय महत्वाचे माझ्यासाठी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं लय महत्वाचं आहे आणि ते शिंदे समितीकडे म्हणजे कायद्याकडे सगळे स्वयंचे अंमलबजावणी महत्वाची अंमलबजावणी सुद्धा महत्वाची आणि गुन्हे हे राज्यात लाखो झालेले जेसीपी लावली म्हणून गुन्हे दाखल केले जेसीपी लावली म्हणून साखळी उपोषण केले म्हणून गुन्हे दाखल केले मुंबईला जातानी केलेत काही काही जागेवर तर काहीच नसून नुसतं तोफा गमवा झाल्या म्हणून केलेत एका पोराने ते कमेंट टाकली तेव्हा काय मा पाहुणा नाही बहुते हे बहुतेक तुमच्याकडून शब्द आला याचा अर्थ मला असा दिसतोय की मा तोंड बंद करायसाठी हे केलं असं मुद्दाम एखादं नाव घुसळीला असं पाहुण्या रावळ्याचं म्हणून म्हणाल त्याचा पाहुणा आहे म्हणून हे बोलतोय याचा पाहुणा आहे म्हणून बोलतोय बहुतेक आता माझा क्लिक झालं थोडस आता मला माहित नाही तुम्ही सांगितलं म्हणून माहीत झालं बहुतेक हे तोंड बंद करायचं मग आता मी बोलायला जाव गुन्हे मागे पाहुणा म्हणून म्हणतो शंभर टक्के हे षडयंत्र सुद्धा त्या देवेंद्र फडणवीस करायला लावलं दिसते त्यांना ते आंदोलक नाही जोडायचं वाटतं हे जोडायचं वाटतं म्हणजे मी बोलायला लागलो की गप्प फोडलो पाहिजे आपण त्याला माहित नाही देवेंद्र फडणवीसला मी समाजापुढं आईबापांना सुद्धा जवळ केलेलं नाही कारण लोकांना वाटू नाही समाजाचं व्यासपीठ व्यासपीठावर आईबापा बसवायला लागला म्हणून त्यांना सांगितलेलं व्यासपीठाच्या खाली व्हायचंय घरी गेल्यावर मी तुमचं हे समाजाच आहे म्हणजे आई बापांना सुद्धा या समाजाला माय बाप म्हणून मी दूर केलेलं पाहुण्या रावल्याला तर मी जवळ सुद्धा उभं राहून देणार कधीच समाज म्हणून आंदोलक म्हणून तुम्ही ज्याच्यावर नाही दाखल करता मग तसंच पाहिलं सगळं राज्यच पाहुणा मग आता करता का तीनशे दोन करता मग चाल जाऊ दे सगळेच मराठी पाहुणे हा कोणचा पाहुणा नाही दाखव त्याच्यात कोण नाही पाहुणा हे नाशिकून आलात तुम्ही आहेत का नाही पाहुणे मी आहेत का नाही गुन्हे तुमच्यावरवी आता काय देवेंद्र फोडेस कडे उत्तर आखे मराठी राज्यातले सहा कोटी मग पाहुणे मग आता उद्या असं म्हणणार का तुम्ही तो ह्या पाहुण्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून नको गुन्हे मागे पुरे मराठीच पाहुणे राज्यात प्रत्येक जातीत आपले पाहुणेच आहेत सगळे मग आता नातच जोडीत बसायचं का येत आहेत मुस्लिमात आहेत एका दलितवर जर गुन्हा दाखल झाला तर दुसऱ्या दलितांना बोलायचंच नाही का मग त्याला म्हणणार तो पाहुणा म्हणून बोलू तुझी मग आता असं सुरू आहे का एखाद्या धनगर बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखादा धनगराचा बांधव जर मुद्दा उचलायला लागला ला आपण म्हणा त्याचा पाहुणा देव म्हणून बोलू तुम्ही मग त्याच्या बाजून धनगरांना उठायचं नाही काय एखाद्या का मुस्लिम बांधावर जर गुन्हा दाखल झाला आणि एखाद्या मुस्लिमांनी जर प्रश्न उचलला तर तब... चा काळात होण्याचं काय कारण नाही हे काय एकीकडून धसांनी आणि एकीकडून मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की आम्ही केसेस मागे घेणार आहे आणि एकीकडून तुम्ही नोटीसा द्यायची आंदोलकात तुमचा दुसरा काही विषय असाल ना आम्हाला काही घेऊन आपण सरळ स्टेट काम का आहे आपलं पण आमच्या सरळ स्वभावाचा फायदा तुम्ही उचलायचा नाही कारण तुम्ही आंतरवाडीतल्या आंदोलकांना जर नोटीसा देणार आणि त्यांच्या पाठीमागं असं लागणार असले मी सोडणार नाही पडून मी सोडणार नाही कारण तुम्ही एकीकडून म्हणायचे गुन्हे मागं घेतो आणि दुसरीकडून एके गुन्हा वाढवायचा म्हणजे तुम्ही मराठ्यांना जर विशेष विटीस धरायचा प्रयत्न केला तर तुमचा कार्यक्रम लावायला मला वेळ नाही लागणार हे बघा इथं एक प्रामाणिक काम करणारा आंदोलक आला तुम्ही विकत घेऊ शकत नाही त्याच्यावरती प्रेशर आणू शकत नाहीत आणि तुम्ही आमचं काही करू बी शकत नाहीत फक्त आम्हाला त्या वाटावर जायचं नाही म्हणून ध्यानात ठेवा की मला त्या वाटावर जायचं जर गनिमा काव करशील किंवा तू असा मराठ्यांचा तिरस्कार करशील आणि तू मराठ्यांना संपवण्याच्या भाषेत येणार असेल तुझ्या पोटात तु तु एक हॉटात एक हे दाखवण्याचा प्रयत्न करत असे तुझ्यावरती वेळ आली त्यावेळेस तू रडून म्हणजे ते देवेंद्र होता पाहिला कुठेतरी तेव त्याच्यावर संकट आलं की ते रडत ब्रह्मदेवाकडं महादेवाकडं पळायचा तसं तुझ्यावर वेळ आली की तू रडत मराठ्यांच्या वाटावर येतो आणि एकदा तुला गादी मिळाली की ते माझ आल्यासारखं जे वागणूक आहे ना ती मला पसंत नाही आम्ही पाठीमागचे तीन महिने निवडणुकीच्या आधीचे आणि निवडणुकीच्या नंतरचे आताचे तीन महिने एक बरे शब्द त्या माणसाला बोलला आम्हाला अशी आशा होती की मराठ्यांनी सांगावं आणि फडणवीसनी करावं अशीच प्रक्रिया होईल ही आमची भूडी भावना आहे गरिबांची पण गरीबांच्या लेकराच्या भवितव्य खेळायला लागला आरक्षणामुळं पुन्हा केसेस कमी करायच्या सोडून तो वाढवायला ला लागला म्हणजे तू एवढं दूध कुळा आम्हाला समजू नको आणि चॅलेंज द्यायचा तो विषय सोडच पण तुला पुन्हा एकदा सांगतो तू नादाला लागू नको शाणा असेल तर कारण मला काय समाजापेक्षा पुढे कळत नाही आणि या समाजाचं एक जर ध्यानात आलं की तू गोड बोलून डाव टाका लागला मराठींचे पोरं संपायची तर हेच मराठ्यांचे पोरं तुला रस्त्याने सुद्धा नाही फिरून द्यायची म्हणजे ही धमकी नाही मी तुला तळतळ सांगतो गरीबाची काय स्थिती गरीब आरक्षणामुळे कशा आत्महत्या करतात गरीब केशीमुळे नसून केशी व्हायला लागल्यात आंतरवलीच्या आंदोलकावर नोटीस द्यायच्या ही जी मूर्खपानाची चाल आहे ना ही चालणार नाही मग तरी चालणार नाही म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जी बेमानी गद्दारी हे शब्द आहे ना तुझ्यावर शिक्का पडून देऊ नको पडू देऊ नको कारण ह्या भोळ्या बाबड्या जनतेनं आम्ही सरळ लोक आहेत म्हणून सगळ्या हाताने या समाजानं मदत केली म्हणूनच तू रडकुंडीला आला होता तुला ही आनंदाची गादी कधीच मिळू शकत नव्हती या राज्यात मराठ्यांशिवाय पान आलू शकत नाही आता तुझं बागलं म्हणून जर तू आता उलटणार असला तर तु हे तुझ्यासाठी घातक असणाऱ्या लक्षात ठेव हो, मी सहन करणार नाही आणि मराठी सुद्धा इथून पुढे सहन नाही करणार कारण सत्ता आल्यावर तू आता मराठ्यांना जर पायाखाली दाबणार असला तर हे मराठे तुझ्या पक्षाला सुद्धा खाला आणि कोणत्या मराठ्याला त्याच्या पक्षातल्या मान्य हे मला सांगा की केस मागे घेईन म्हणायचं म्हणला आणि आता म्हणतोय वाढवायला लागलाय नोटीसा द्यायला लागलाय आंदोलकांना आता राज्यातल्या सुद्धा देत कोणत्या त्याच्या पक्षातल्याही मराठ्यांना हे मान्य की मराठ्यांचेच मुद्दे पाडताना तुम्ही उघड्या डोळ्यांना बघताय आरक्षण देऊनही पोरांना शिक्षण घेता येत नाही हक्काचं असूनही ओबीसी म्हटलं आरक्षण देत नाही आणि सुद्धा वाढवा लागला कोणत्या मराठ्याला मान्य हीच वेळ सत्ताधारी पक्षातल्या मराठ्यांवरती जर आली तर तुम्ही सहन करणार का मग मीही करणार नाही त्यांनी चूक सुधराव त्यांनी दिलेल्या नोटीसशी त्या मागं घ्यावात आम्ही सन्मानाची देवेंद्र फडणवीसला वागणूक द्यायला तयार आहे पुढच्या काळात सन्मान हा शब्द त्यांनी मग डोक्यातून काढून टाकायचा कारण या लोकांनी तुला तिथं बसवलंय म्हणून तुझी शान वाढली जर मान सन्मान घ्यायचा असला तर मान सन्मान जनतेला द्यावा लागतो ज्या जनतेनं तुला सन्मान दिला ना त्या जनतेला उदर द्यावा लागतो आणि तू जर जनतेला देणार नसला तुला मिळणार नाही हे लिहून ठेव वाळू चोरीचे सुद्धा गुन्हे त्याच्याबरोबर म्हणजे आंदोलन तर पण ती गुन्हे आपण स्पष्ट सांगितलंय तुमचं बाकीचं काय मला माहिती आपण त्यात पडत बी नाही कारण मोगच सांगितलं मी तिथं सुद्धा सांगितलं डबल बाईट बघा तुम्ही तुमचं दुसरं काय असं मला देणं घेणं नाही पण मराठा आंदोलक म्हणून तुम्ही त्यांना जर नोटीस देणार असल्या तर हे तुमच्यासाठी घातक बाकीचं तुमचं काय असं ना मला देणं घेणंच नाही म्हणतो तर पण तुम्ही आंदोलक म्हणून त्यांना नोटीस दिल्यात हे देणार ठेवा दोन्ही गुन्हे त्यांच्यावरती मला बाकीच्याच देणं घेणंच नाही मराठा आंदोलक म्हणून त्यांना नोंदी नोटीस आहे हे मला माहिती बाकीच मला देणं घेणं नाही विषय संपला असलं काही काढू नका उगाची वगैरे अरे माझ्या कुटुंबाला विचारित नाही मी तर ते पाहुण्या रावले कुठे गेले मी सांगतो तुम्हाला मी सांगून मला काही गरज नाही तुमची सांगायची मला मला गोष्ट माहिती आहे माझं कुटुंब मला जवळच नाही कुटुंब कसल्या बातम्या करायसाठी येत जाऊ नका माझ्यासाठी कुटुंब महत्वाचं मा नाही मी कुटुंब खाली उतरलंय व्यासपीठावरून कुटुंब आईला आणि बापाला शकत नाही या जगात असा माणूस मी फक्त मराठा आंदोलक हे शब्द बोलतोय मग काय ती मा काय माहिती पाहुणे काय याचे वाघुलीचे अमरावतीच्या मायला तडी पार केलेल्या इथं मी जोपर्यंत आंदोलन आहे तोपर्यंत मराठा म्हणूनच हा मग ते माझ्या जरी केस झाली तरी सोडणार नाही चुकीचं काम असल्यावर मग पाहुण्याचा विषय संपला पुन्हा तिथं येतोय बाप जर असला तरी पाहुणा फेवण्या विषयी बन सुट्टी देणार नाही पण आंदोलक मराठा आंदोलक म्हणून जर तुम्ही त्यांना नोटीस देणार असल्या तर मी अंतरवालीच्याच नाही राज्यातली कोणतीच सहन करू शकत नाही नोटीस नाही डायरेक्ट तडीपारी असेल ते मी तर बघितलंच नाही आणखी मला ती काल ऐकू माहिती मिळाली म्हणून मी आज सांगितलं की चुकीचं पाऊल उचलू नको आणि काही लोकांना सहा महिने काही लोकांना नऊ महिने काही लोकांना वर्षभर असं तीन जिल्ह्यातून तुमचं दुसरं काय असू द्या म्हणतो आम्हाला आनंद आहे तर तुमचं दुसरं काय असू द्या मराठा आंदोलक म्हणून तुम्ही करणं चुकीचं आहे मला एवढंच नाही दुसरं काय असाल ना तुमचा बिंद असता बघा एक ब्रह शब्द काढल्यावर बोला आयुष्यात काढणार नाही तुम्ही काढणार नाही दोन्ही कंबाईन केली गुन्हे असं तुम्हाला सांगत नाही ते जाणून बुजून जाणून बुजून आंदोलक गुंतवायचे त्या नावाखाली मराठ्यांचे आंदोलक गुंतवायचे त्यामुळे वाघुलेच्या महिला सुद्धा आंदोलन केलं म्हणून तडी पार केल्या यवतमाळच्या महिला सुद्धा आंदोलन केल्या म्हणून तडीपार केल्या बीड जिल्ह्यातले सगळे गुन्हे तिथं नसून सुद्धा लोकांवरती घेतलेत आता हळूहळू तो प्रक्रिया सुरू करणारे मला होण्या कारण डागाला विजवणार आंदोलक म्हणून आंदोलक म्हणून गुतवायचेत मग तुम्ही तिथं नसलात तरी गुतवायचेत बीड मध्ये कित्येक जण तरी नसतून गुतले कुठं बी फक्त मी पुन्हा पुन्हा सांगतो हे पाहुणे रावळे फावळे आपल्याला कळत आपला पाहुणा मराठा समाज सोय रे मराठा समाज आणि बाप माय बाप सुद्धा मराठा समाज आपल्याला त्याच्या पुढं कळलं नाही हे मी मराठा समाज समोर सिद्ध करून दिलेलं स्वतः एक महत्त्वाचा पॉईंट होता की गुन्हे मागे घेणार म्हणून जसांनी तसं आश्वासन पण दिलं आपल्याला म्हणजे त्या अटीवर आपण कुठेतरी तडजोडीला चांगले आहे म्हणून आपण सहमत झालो पण आता हे सगळं उलटं होतंय तर याच्यासाठी तुमचं काय म्हणणं आहे जमच्या सरकारना काय नाही त्याला काय म्हणणं आहे त्याला म्हणण्याची काहीच गरज नाही तो मुद्दाम करायला मुद्दाम करायला आम्हाला उडाल वाटलं की जाऊ द्या संबंध वेगळे झालेले असतात जवळ आले पाहिजेत संबंध असे झालेत तसे झालेत तर आ, नको आ, हे करायला म्हणतात ना ते गुन्हे मागं घेतो ते म्हणतात ना ते आम्ही गॅजेट लावतो ते म्हणतायत ना ते आम्ही नोंदी शोधतो समिती चला ना आपल्याला समाजाला द्यायचं ताठून धरून उपयोग नाही आपण समाजाला दिलं पाहिजे दिलं पाहिजे मला बदनाम करायसाठी पाहुणे रावळे घेतले असतील त्यांनी मुद्दा असंही केला असेल मी कुठं गठत नाही म्हणून म्हणजे मी एखादा मुद्दा उठू नाही म्हणून म्हणायचं मग पाहुण्यासाठी आता मुद्दा उचलायला लागलाय आणि पाहुणे दोन वर्ष काय पाहुणेच होते काय मुले हे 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 एखाद्या वेळेस षड्यंत्रासू शकत मग बोलतो बंद करायसाठी कि मग लोक म्हणणार त्याचा पाहुणा म्हणून बोलू काय का इथून माग सुद्धा आंदोलन मी गुन्हे मागे घ्यावात म्हणूनच केलेले आणि गॅजेट लागू हवा म्हणूनच एखाद्या तोंड बंद करायसाठी सुद्धा मी म्हणून पाहुणा मग ते कोण त्याची टीम उठणार धनंजय सारखी टुळी त्या जो पडून जो धनंजय मुंड्यासारखी टुळी पैसे कमीनारी काढणारी ती म्हणून एखाद वेळेस की मग पाहुण्यामुळे उठला काय हो म्हणून एखादं मला तोंड बंद करायसाठी गेला असत मला पाहुणार आवडा काही नाही बाप मी आई बापाला किंमत देत नाही समाजा पुढं नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जिवाळ्याचा आणि महत्वाकांक्षी प्रकल्प आहे शपथ घेतले घेतल्या फडणवीस यांनी नव्या जोड प्रकल्पाचा संकल्प बोलून दाखवला आहे त्यामुळे मराठवाड्याच्या आशा आता पुन्हा पल्लवित झाल्या आहेत मराठवाडा आणि दुष्काळ नाण्याच्या दोन बाजू आहेत परंतु फडणवीस यांच्या गोष्टीने आता मराठवाडा दुष्काळाच्या संकटातून मुक्त होण्याची शक्यता आहे देवेंद्र फडणवीस यांनी मराठवाड्यात पाणी आणण्यासाठी अनेक प्रयत्न केले पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी मराठवाड्यात वळवणे हा त्यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे कोकणातील नद्यांचे वाहून जाणारे पाणी मराठवाड्यात मिळवण्यासाठी त्यांनी चौसष्ट कोटीचा निधी अगोदरच मंजूर केला आहे शपथ घेतल्या घेतल्या त्यांनी नदीजोड प्रकल्पाबाबत आपला इरादा बोलून दाखवला आहे नदी जोड प्रकल्प हा मराठवाड्यासाठी भाग्यविदाता प्रकल्प असणार आहे या प्रकल्पाची रचना कशी आहेत तेच पाहूया आपण नमस्कार मंडळी मी अनंत मुंडे आणि तुम्ही बघत आहात द मुंडे प्रोडक्शन कोकणातील उल्हास आणि वैनगंगा नदी खोऱ्यातील पाणी समुद्रात जाते समुद्रात जाणारं पाणी धरण बांधून साठवले जाईल आणि साठवलेले पंचावन्न टी एम शी पाणी उचलून वैनगंगामध्ये सोडणार आहेत वैनगंगामधून हे पाणी मुकणे धरणाच्या माध्यमातून गोदावरी नदी पात्रात सोडले जाईल गोदावरी पात्रातून पाणी मराठवाड्यात आणले जाईल ही योजना केवळ पंचावन्न टी एम सी पाण्याची आहे उल्हास आणि वैनगंगा खोऱ्यातील पाणी अडवण्यासाठी धरण बांधण्यासाठी एक टी एम सी पाण्यासाठी एक हजार कोटीचा खर्च अपेक्षित आहे त्यामुळे पंचावन्न टी एम सी पाण्यासाठी पंचावन्न हजार कोटीचा खर्च येणार आहे अडवलेले पाणी जवळपास सहाशे पन्नास मीटर वर उचलावे लागणार आहे किंवा डोंगरातून बोगदा खांदून पाणी आणावे लागणार आहे कोकणातून पाणी मराठवाड्यात आणण्यासाठी ही योजना आहे मात्र पाणी नाशिक जिल्ह्यातून आणावे लागणार आहे नाशिक आणि मराठवाडा पाणी संघर्ष बघता पाणी सहजासहज येईल असं म्हणता येणार नाही कारण नाशिक जिल्ह्यातील काही भागांना एम आय डी सीसाठी पंचावन्न टी एम सीपैकी पैकी पाणी पाहिजे आहे त्यामुळे मराठवाडा विरुद्ध नाशिक असा वाद पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही मात्र देवेंद्र फडणवीसांची इच्छाशक्ती पाहता सर्व अडचणीं